ऍक्शन.
का रेशमाबाई कुठे हिंडता?
हे काय असंच गावात थोडस काम होतं, गेलते.
अच्छा, तुम्हाला ते रघु तात्या माहिती आहे का?
कोण रघु तात्या?
त्याने काय गावभर नुसतं खोकत हिंडायचं. <laughs>
हा, त्या ग्रामपंचायत समोर असंच बघा ते खोकताना बघितलंय मी लय वेळेस तिथे त्यांना.
गेले ना ते, ठॉय झाले.
अगं बाई, खोकलं येऊन
खोकला म्हणजे त्यांना टीबी झालता, टीबी.
टीव्ही. हा.
सगळ्यात मोठा घोळ काय झाला आहे, आपला रावसाहेब आहे ना, तो दोन दिवस झाले त्यांच्या संपर्कात होता.
काय हो? हा.
आणि टीबी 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 म्हणजे एकदम संसर्गजन्य रोग आहे.
मग?
ह्यो रावसाहेब बी सकाळपासून खोकायला लागलाय.
हा होय, त्यांना बी झाला काय?
बहुतेक मला तर तो डाऊट येतोय.
अगो बाई, मी तर सकाळपासून त्यांच्या सगळंच फिरत होते.
तुम्हाला नाही ना काय त्रास?
नाही, मला तर काय नाही.
तुम्हाला खोकला येतोय रेशमाबाई, मी निघतो आपला.
अहो थांबा की, अहो थांबा की.
तुम्ही तुम्ही तुमचं घोळ घाला. नको नको, तुम्ही जा.
अहो बाई, मला बी झालं का काय?